हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे कुर्तीचा व्हिडिओ. जो मी घातलेला आहे हा मला थोडा ढिल्ला आहे, मी टाचून घेणार आहे, पण तुम्हाला सगळ्यांना दिसावा आहे. बघा, फुल स्लीव्ज आहेत, मागही डिझाईन आहे आणि पुढं फुल वर्क आहे आणि लेंथ फुल आहे. चांगला सगळ्या डबल एक्सेल साईजपर्यंत सगळ्यांना बसेल, बाकीच्यांनी थोडासा टाचून घ्यावा लागेल. तर ह्या कुर्तीज तुम्हाला आज मी दाखवणार आहे. अगदी थोडा माल मी आत्ता आणलेला आहे. तुमचा रिस्पॉन्स बघून अजून अजून भरपूर व्हरायटी आपण यामध्ये ठेवणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात पहिली कुर्ती आहे लेमन कलरची, जी गुरुवारी घालण्यासाठी मी एक स्वतः ठेवणार आहे. अशा प्रकारे कुर्ता आहे आणि त्याच्या स्लीव्ज लॉंग आहेत. हे बघा, स्लीव्ज लॉंग आहेत, अशा पद्धतीनं कडेला वर्क केलेलं आहे आणि लाईट लेमन कलर, खूप सुंदर और एकदम प्युअर कॉटन आणि मऊ कॉटन आहे. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या. जवळजवळ प्रत्येक पीस सिंगल आहे, त्यामुळे प्रत्येकाला एक एकच कुर्ता मिळेल. ज्यांचा स्क्रीनशॉट पहिला येईल आणि ज्यांचे पैसे पहिले येतील त्यांना हा कुर्ता सगळ्यात आधी मिळेल. आता या कुर्तीची किंमत विचाराल तर या कुर्तीची किंमत सातशे रुपये आहे, शिपिंग फ्री आहे, प्युअर कॉटन आहे आणि लखनौवरनं मी हे मागवलेले आहेत. हा साधा माल नाही की याच्यातनं तुम्हाला काही प्रॉब्लेम येईल किंवा खराब होतील. तीनशे चारशेचा माल मी मुद्दाम घेतला नाही, चांगल्यात चांगला घेतला. ही कुर्ती तुम्हाला सातशे रुपयाला मिळेल. जी कुठली कुर्ती हवी आहे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि लगेचच गुगल पे करा. याच नंबरवर, म्हणजे खाली दिलेल्या नंबरवर गुगल पे करा आणि चॉईस करा. हा पण बघा लेमन कलर आपल्याला गुरुवारी घालायला खूप सुंदर आहे, इतर वेळेस घालायला सुद्धा खूप छान आहे. त्यानंतर माझ्या आवडीचा रंग म्हणजे जवळजवळ सगळ्याच मुलींचा आवडीचा रंग तो म्हणजे बेबी पिंक कलर. हा बघा बेबी पिंक कलर इतका रिच दिसतो, इतका रिच दिसतो घातल्यावर की आपल्याला दिवसभर फ्रेश वाटलं पाहिजे असा दिसतो. तर हा आहे बेबी पिंक कलरचा कुर्ता. लॉंग लॉंग हाईट आहे आणि बॉडीला सुद्धा छान बसणार आहे सगळ्यांना. त्यानंतर आहे हा स्काय ब्ल्यू कलर, पिशवीतनं काढते त्याशिवाय कळणार नाही. स्काय ब्ल्यू कलर हे बघा, ह्याला सुद्धा लॉंग स्लीव्ज आहेत, सगळ्याला लॉंग स्लीव्ज आहेत आणि याची हाईट एवढी आहे, म्हणजे पायजमा सलवार असते की नाही, पटियाला किंवा प्लाझो याच्यावर तुम्ही घालू शकता. त्याच्या पुढची एक डस्टी अशी इंग्लिश शेड आहे. या शेड्स गोऱ्या रंगावर खूप खुलून दिसतात, तशाच सावळ्या रंगावर सुद्धा छान दिसतात. हे बघा पिस्ता शेड, ग्रे मधला पिस्ता आहे. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट काढा, लगेचच तुमच्यापर्यंत आजच्या आज ऑर्डर काढणार आहे. आता हा एक कुर्ता मला स्वतःला आवडलेला आहे, लिरिल कलर, म्हणजे लिरिल म्हणतो ना, साबण असतो लिरिल कलरचा, पोपटी साधारण, तो कलर किती फ्रेश दिसतोय बघा अंगावर, सोडावाच वाटत नाहीये. ह्याच्या सुद्धा लॉंग स्लीव्ज आहेत, मऊ सूत कापड आहे आणि खूप छान असा लखनवी कुर्ता आहे.
हा बघू शकता, खूप छान कुर्ता आहे, हा नक्की घ्या. त्यानंतर आहे व्हाईट कुर्ता. व्हाईट कुर्ता तर कायम आता श्रावण महिना आला आहे, ज्यांना हवा एकच व्हाईट कुर्ता मी घेतलेला आहे, ज्यांना हवा त्यांनी बुक करू शकता. हे बघा, लॉंग स्लीव्ज, शेवटपर्यंत वर्कचं काम आहे आणि छान आहे, एकदम लाईट, एकदम व्हाईट शेड आहे. पुढचा कलर आहे हा आणि ही साईज सगळ्यांना बसेल अशी फ्री साईज आहे. ज्यांची तब्येत कमी आहे त्यांनी थोडासा टाचून घ्यायचा आहे. हे बघा किती छान काम केलेलं आहे बघा याच्यावर, रफ काही नाहीये की असे धागे निघालेत वगैरे असं काही नाही, खूप सुंदर आहे. त्यानंतर ज्यांना डार्क शेड आवडतात त्यांच्यासाठी हा आहे राणी कलर, खूप सुंदर गोड दिसतोय अगदी. White salwar, white leggings, white पॅन्टवर सुद्धा अतिशय छान दिसेल. व्हाईट सिगार पॅन्ट असती त्याच्यावर सुद्धा छान दिसेल. त्यानंतरची शेड आहे ब्लॅक. ब्लॅक लवर खूप आहेत. ब्लॅक कलर ॲक्च्युली मला पण खूप आवडतो आणि ब्लॅक कलर प्रत्येकावर खुलून दिसतो. देव देवधर्माला जाताना सोडून इतर वेळेस कधीही तुम्ही ब्लॅक शेड सुद्धा घालू शकता. हा मगाचाच थोडासा अजून फ्रेश पिस्ता कलर. त्यानंतर आपला गुरु स्ट्रॉंग होण्यासाठी आंबा कलर. जे आवडतील त्याचा स्क्रीनशॉट काढा म्हणजे मलाही बरं पडेल. प्रत्येक कुर्तीची किंमत आहे सातशे रुपये. पीच कलर, अबोली कलर सुंदर दिसत आहे बघा. त्यानंतर पुन्हा एकदा स्काय ब्ल्यू, हे वेगळं लखनवी वर्क आहे, काढून दाखवते म्हणजे लक्षात येईल. अशामध्ये हे बघा, हा आहे स्काय ब्ल्यू कलर. त्यानंतर आहे बेबी पिंक कलर. त्यानंतर आहे lemon colour, baby pink lemon, दोन्ही कलर छान आहेत. आणि हा आहे लास्ट प्रिंटेडवर लखनवी पीच कलर जो मी घातला आहे. हे बघा, असे एवढे लखनवी कुर्ते मी आणलेले आहेत. अजून मला इच्छा आहे की अंडर गार्मेंट्स ठेवायची, कारण लेडीजला दुकानात जाऊन घ्यायला थोडंसं शाय फील करतात लेडीज, आणि आपण छान छान व्हरायटी ठेवली तर तुम्ही नक्कीच मला साथ द्याल अशी मला खात्री आहे. तर अजून एक आयटम मी ठेवणार आहे, तो लवकरच तुमच्यापर्यंत येईल. आजचे सगळे कुर्ते आजच्या दिवसात संपले पाहिजेत. जे कोणी ऑर्डर करेल त्यांना माझे आत्ताच खूप मनापासून धन्यवाद आणि खूप प्रेम माझ्यावर असंच राहू दे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आता माझ्यावर दोन मुलांची जबाबदारी, माझी स्वतःची जबाबदारी, माझ्या आईवडिलांची जबाबदारी आहे. त्यामुळं मी माझ्या आर्थिक सहकार्यासाठी हे सगळं करत आहे. मी खोटं नाही बोलणार की मी हे असंच करत आहे टाइमपास म्हणून नाही, मला आर्थिक गरज आहे म्हणून करत आहे आणि त्याकरता तुमच्या सगळ्या साथीची मला तुमच्या सगळ्यांची गरज आहे. तुम्ही बघितलं मी पैशाच्या मागे लागलेली नाही. काल लास्टचे दोन तीन गाऊन मी सव्वा दोनशे मध्ये देऊन टाकले. दोन गाऊन उरलेत बघा सव्वा दोनशे मध्ये, ते दाखवते तुम्हाला. हा एक कुर्ता राहिला दाखवायचा, मरून शेड, खूप सुंदर आहे बरं का शेड. कुणी नाही घेतला कदाचित तर मी ठेवते. मरून शेड बघा किती छान आहे, म्हणजे वाईन वाईन शेड आहे, मरून नाही वाईन शेड आहे. ज्याला आवडेल त्याने घ्या. आणि आता गाऊन कुठला राहिला आहे बघा, फक्त हा एक संडे मंडे गळा आणि हा एक राहिला आहे. हे दोन गाऊन मी सव्वा दोनशे मध्ये एकाच कुणाला तरी देईन, ज्याला हवं त्यांनी घ्या. सव्वा दोनशे मध्ये हे दोन गाऊन आणि तीन अजून एका गिरायकाच्या बाजूला काढून ठेवलेत, त्यांनी नाही घेतले समजा तर उद्या ते पण दाखवीन. तर हे दोन गाऊन सव्वा दोनशे सव्वा दोनशे, कुठलाही कुर्ता घ्या सातशे रुपये, कुरिअर फ्री. मी माझ्याकडून कुरिअर दिलेलं आहे यावेळेस, कारण कुरिअर साठ रुपये वाढवले की तुम्हाला किमती म्हणजे ते बरोबर आहे परवडतच असं नाही, म्हणून विथ कुरिअर कुठलाही लखनवी कुर्ता घ्या सातशे रुपये. हे तीनशे चारशेचे नाहीत, म्हणजे दोनशे तीनशेला जे बाजारात मिळतात तसे नाहीत, प्युअर कॉटन आहेत. पुन्हा एकदा सांगते, रेंज मी खूप कमीत कमी मार्जिन ठेवलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी घ्यावात अशी माझी इच्छा आहे आणि नम्र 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 विनंती आहे. श्री स्वामी समर्थ.